श्री ज्ञानेश्वर संस्थान पुसद येथे मातीची गणेश मूर्ती बनविण्याची स्पर्धा संपन्न झाली. हिंदू संस्कृतीत कोणतेही कार्य करताना आपण श्री गणेशाला वंदन करून कार्य प्रारंभ करतो. त्या श्री गणेश उत्सव काही दिवसावर येत आहे. गणेशोत्सवासाठी थर्माकोल, प्लास्टर ऑफ पॅरिस प्लास्टिकचा वापर केल्यामुळे पर्यावरणाला हानी पोहोचते. प्लास्टर ऑफ पॅरिसमुळे नदी नाले प्रदूषित होतात आणि त्यामुळे आपल्या पाण्यातील जैव व इतर घटक यांना धोका पोहोचतो. तसेच दहा दिवस ज्या गणरायाची प्राणप्रतिष्ठा करून मोठ्या उत्साहाने पूजा अर्चा करतो, गणरायाची सुंदर मूर्ती मातीची असल्यास ते मात्र करताना आपल्याला आनंदच होतो. विसर्जन करताना मातीची मूर्ती पाण्यात विरघळून जाते व प्रदूषण होत नाही. प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती ही पाण्यात विरघळत नाही, उलट त्याचे अवशेष पाहताना आपल्याला आपल्या देवाची विटंबना केल्याचे मनात पाप लागते किंवा वाईट वाटतं. या सर्वांवर उपाय म्हणून एकच पर्यावरणपूरक गणेश उत्सव साजरा करणे आणि त्यासाठी मातीचीच मूर्ती आपण तयार करणे. यासाठीच श्री गणेशाची मूर्ती स्थापना यावर्षी येणाऱ्या गणेशोत्सवामध्ये करण्यात मातीची मूर्ती बनवावी हे ज्ञानेश्वर संस्थानच्या वतीने दिनांक आज रविवारी एक सप्टेंबरला दुपारी दहा अकराच्या दरम्यान सकाळी अकरा वाजता स्पर्धेसाठी खालीलप्रमाणे विजेचे विजेते आलेले आहे. यामध्ये गट अ, गट ब, गट क असे गट करून नंबर देखील प्रथम, द्वितीय, तृतीय देण्यात आले होते. गट अ एक ते चार यामध्ये प्रथम क्रमांक कुमारी प्राजक्ता सोनटक्के, वर्ग चौथा, मेरी इंग्लिश स्कूल. द्वितीय क्रमांक कुमारी यू व्ही राजू पडगलवार, वर्ग पहिला, सेंट मेरी इंग्लिश स्कूल. तिसरा क्रमांक कुमारी आराध्या भोसले, वर्ग चौथा, सावित्रीबाई फुले प्राथमिक शाळा यांनी जिंकले. गट ब वर्ग पाच ते सात मध्ये प्रथम क्रमांकाची रुद्र संजय चिदरवार, सात, माउंट लिट्रा या शाळेतील विद्यार्थ्यांनी गम मिळवला. द्वितीय क्रमांक कुमारी अविंकी मंगेश व्यवहारे, पाचवा वर्ग. तृतीय क्रमांक लावण्या निलेश बाबुळकर, वर्ग सहावा, लोकहित शाळा. आठ ते दहामध्ये प्रथम क्रमांक श्रुतिका तगडपल्लेवार, दुसरा क्रमांक ईशा सचिन गोडवे, आठवा वर्ग व तृतीय क्रमांक माही पडलवार यांनी मिळवलेले आहे. गजानन ताजने व अमोल ताजनेकर यांनी निरीक्षणाचे काम केले. प्रत्येक विजेत्याला सन्मानचिन्ह आणि भेटवस्तू देऊन सहभागी होणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला प्रमाणपत्र देण्यात आले. या स्पर्धेमध्ये झ सहभागी झालेल्या प्रत्येक विद्यार्थ्याने बनवलेली मातीची गणेश मूर्ती घरी नेऊन त्याची पूजा अर्चना करून यावेळेस गणेश मूर्तीची स्थापना आपल्या घरी याच मूर्तीने करावी अशी विनंती यावेळेस बिपिन चिद्दरवार यांनी केली.
तो तसेच यामध्ये सदस्य उदय चिद्दरवार, नंदुभाऊ चौधरी, संजय चिद्दरवार उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन राजेंद्र गादेवार यांनी केले, तर कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी भूषण जाधव, सचिन ओम नव ओमनवार, नंदुभाऊ चौधरी, उदय चिद्दरवार, दिनेश पापिनवार, कृष्ण पदमवार, कैलास गादेवार यांनी केले. धन्यवाद. आकस्मिक परिवार.